नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत ज्या पात्र महिला लाभार्थी असतील त्यांना वर्षभरामध्ये 3 गॅस सिलेंडर हे मोफत दिले जाणार आहेत आणि त्याची जी सबसिडी आहे ते त्यांच्या बँक खात्यावर DBT मार्फत वर्ग करण्यात येते. तर वर्षामध्ये 3 गॅस सिलेंडरची सबसिडी तुम्हाला 830 रुपयाप्रमाणे 3 गॅस सिलेंडरची सबसिडी त्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात येत आहे. परंतु या योजनेमध्ये फक्त महिला लाभार्थी जर असतील तरच त्यांच्या बँक खात्यावर ही सबसिडी वर्ग करण्यात येत आहे. जर पुरुषांच्या नावे गॅस कनेक्शन असेल तर त्यांनी काय करायचं आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर तुमचंही गॅस कनेक्शन हे पुरुषांच्या नावावर असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर 4 ऑक्टोबर 2024 रोजी हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. GR पहा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण रिफिल मोफत करून देण्याबाबत. तर शासन निर्णय तुम्ही पाहू शकता. सद्यस्थितीत काही प्रकरणी घरगुती गॅस सिलेंडर जोडणी ही कुटुंबातील पुरुषांच्या नावावर असल्यामुळे अन्नपूर्णा योजनेतील महिलांना थेट अनुदान मिळण्यास अडचण निर्माण होत आहे. यास्तव घरगुती गॅस सिलेंडर जोडणी ही घरातील महिलांच्या नावावर करण्याबाबत आवश्यक कार्यवाही करावी, जेणेकरून अन्नपूर्णा योजनेअंतर्गत उपलब्ध होणारे अनुदान थेट महिलांना प्राप्त होईल. सबब त्या अनुषंगाने मूळ शासन निर्णयात काही सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर दिनांक 1 जुलै 2024 रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ देण्यात येईल. त्याऐवजी खालीलप्रमाणे वाचण्यात यावा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला व बाल विकास विभागाकडून पात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यापैकी 1 जुलै 2024 पर्यंत शिधापत्रिकानुसार कुटुंबातील इतर सदस्याच्या नावे गॅस जोडणी असलेल्या महिला लाभार्थ्यांनी स्वतःच्या नावे गॅस जोडणी हस्तांतर केल्यावर त्या त्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेस पात्र ठरतील. म्हणजे ज्या ज्या पुरुषांच्या नावावर गॅस कनेक्शन आहे त्यांनी ते गॅस कनेक्शन महिला लाभार्थ्याच्या नावावर गॅस कनेक्शन ते ट्रान्सफर करायचं आहे. त्यानंतरच तुम्हाला याचा जो आहे तो लाभ मिळणार आहे. तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना किंवा Pradhanmantri Ujjwala योजनेअंतर्गत पात्र असाल आणि गॅस कनेक्शन हे पुरुषाच्या नावावर असेल तर तुम्हाला लवकरात लवकर हे गॅस कनेक्शन स्त्रीच्या नावावर ट्रान्सफर करायचं आहे. स्त्रीच्या नावावर ट्रान्सफर केल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिकली मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे जे 3 गॅस सिलेंडरची सबसिडी आहे ते त्या महिला भगिनींच्या खात्यावर DBT मार्फत वर्ग करण्यात येईल. असा हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय होता. शासन निर्णय तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर पाहायला मिळेल, तो डाउनलोड करून तुम्ही वाचून घेऊ शकता. तर ज्या ज्या पुरुषांच्या नावावर गॅस कनेक्शन आहे त्यांनी एकच काम करायचं आहे, त्यांचं गॅस कनेक्शन हे त्यांच्या महिलांच्या नावावर ट्रान्सफर करायचं आहे. एवढंच काम फक्त तुम्हाला करायचं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.